नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मी आजही आपल्या सर्व काही जे काही अंगणवाडी सेविका ताई असणार आहे त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय जो काही आलेला आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन हा आलो आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड नाईन्टीनमुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांना सानुग्रह सहाय्यक मंजूर करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, कोरोना काळात कर्तव्य बजावत असताना जे काही आपले कोरोनामुळे मृत्यू होणाऱ्या जे काही अंगणवाडी कर्मचारी आहेत सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबतचा हा शासन निर्णय म्हणजेच निधी वितरित करण्यासाठीचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाअंतर्गत हा जो काही शासन निर्णय म्हणजे जी आर आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागातर्फे हा जो काही जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक जो काही असणार आहे याचा तो म्हणजे की नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन आलेला जी आर आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक एक येथील वित्त विभाग शासन निर्णय एकोणतीस मे दोन हजार वीस अन्वये कोविड नाईन्टीन संदर्भातील कर्तव्य बजावत असताना कोविडमुळे मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच सानुग्रह सहाय्यक लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कोविड नाईन्टीन विषयक कर्तव्यावरील सर्वेक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध, चाचणी, उपचार, मदत कार्य इत्यादी कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये पन्नास लाख रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयांमध्ये नमूद करण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की संदर्भाधीन क्रमांक एक येथील जे काही वित्त विभाग शासन निर्णय जो काही होता तो म्हणजे की एकोणतीस मे दोन हजार वीस अन्वये कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविडमुळे जे काही मृत्यू होणारे कर्मचारी जे काही होते त्यांचे विमा कवच सानुग्रह सहाय्य सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबतचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये को सर्वेक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध, चाचणी, उपचार, मदत कार्य इत्यादी सर्व कर्मचाऱ्यांना मृत्यू सर्व प्रकरणी एकूण पन्नास लाख रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये ही दिलेली आहे. त्याबद्दलचाच हा शासन निर्णय आहे मित्रांनो, तेही आपण पाहूयात. वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रकरणी प्रत्येकी रुपये पन्नास लाख रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आले असेल की प्रत्येकी जे काही अंगणवाडी कर्मचारी जे काही होते या प्रकरणी ज्यांचा मृत्यू हा झालेला आहे त्यांच्या घरच्यांना हे एकूण पन्नास लाख रक्कम ही प्रत्येकी ही मिळणार आहे. त्याबाबतचाच हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, नेमकी कुठल्या ते आपल्या अंगणवाडी सेविकाताई होते की जे कर्तव्य बजावत असताना त्यांचा मृत्यू हा झालेला होता तेही आपण पाहूयात. पाहूयात संपूर्ण तक्ता आपण पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम जे काही नाव आहे ते म्हणजे की चंद्रपूर जिल्ह्यातील आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे काही नाव आहे ते म्हणजे की श्रीमती संघमित्रा उत्तम राऊत, पदनाम अंगणवाडी सेविका, मृत्यूचा दिनांक एकवीस चार दोन हजार एकवीस असा आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे जे काही होते ते म्हणजे की चंद्रपूरमधीलच ताई आहे, त्यांचे नाव श्रीमती फुलझेला भगवान नवघडे, याही अंगणवाडी सेविकाताईच होत्या. त्यानंतर मृत्यूचा जे काही दिनांक होता यांचा तो म्हणजे की नऊ अकरा दोन हजार वीस असा हा होता. यानंतरची सर्व माहिती अटी व शर्यती आपण पाहूयात. वरील प्रमाणे मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसांना सानुग्रह सहाय्य मंजूर करताना वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार वीस ऑब्लिक प्रत क्रमांक चार ऑब्लिक व्यय नऊ दिनांक एकोणतीस पाच दोन हजार वीस मधील तरतुदींची पूर्तता होत असल्याबाबत खातरजमा करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. सदर प्रयोजनेसाठी येणारा रुपये शंभर लाख इतका खर्च भागविण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये पुनर्विनियोजनाचे घट वाढ करण्यात येऊन रकाना क्रमांक सात मध्ये नमूद पुनर्विनियोजनानंतर तरतुदीमधून रकाना क्रमांक आठ मध्ये दर्शविल्यानुसार रुपये शंभर लाख एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर जे काही प्रयोजन आहे यासाठी जो काही येणारा खर्च आहे एकूण म्हणजे की शंभर लाख म्हणजेच एक कोटी जो काही खर्च आहे तो भागविण्याकरिता जो काही खालील विवरणपत्र दिलेले आहेत आपण ते पाहून पाहणार आहोत, जाणून घेणार आहोत, खालचा तक्ताही आपण समजून घेणार आहोत. त्यामध्ये जे काही प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये पुनर्विनियोजनानुसार घट किंवा वाढ करण्यात येऊन जी काही रकाना क्रमांक सातमध्ये नमूद रक्कम जी काय आहे एकूण शंभर लाख म्हणजेच एक कोटी एवढी रक्कम ही वितरित करण्यास शासन मान्यताही देण्यात येत आहे. पाहूयात नेमके आपण खालील तक्ताही सर्व आपण समजून घेऊयात.
सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. बावीस छत्तीस एकोणावीस पंचेचाळीस अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम तेरा कार्यालयीन खर्च यासाठी जी काही विद्यमान तरतूद जी काही होती एकूण ती म्हणजे की दोन हजार तेवीस ते चोवीसमधील पाचशे पंच्याहत्तर लाख एवढी ही होती, म्हणजेच पाच कोटी पंच्याहत्तर लाख एवढी ही होती. त्यापैकी वितरित तरतूद जी काही होती झालेली आहे यापूर्वी ती म्हणजे की चार कोटी पंच्याहत्तर लाख एवढी ही वितरित ही केली गेलेली आहे, म्हणजे की चारशे पंच्याहत्तर लाख एवढी जी काही रक्कम आहे ती यापूर्वी ही वितरित केली गेलेली आहे. त्यापैकी जी काही शिल्लक तरतूद आहे ती म्हणजे की शंभर लाख म्हणजेच की एक कोटी एवढी जी काही आहे ती शिल्लक आहे. आणि पुनर्विनियोजनाने वाढ जी काही करण्यात आलेली आहे यामध्ये ती म्हणजे की एकशे पन्नास लाख म्हणजे की एक कोटी पन्नास लाख एवढी ही वाढ करण्यात आलेली आहे. आणि पुनर्विनियोजनाने वाढ केल्यानंतर जी काही नंतरची एकूण तरतूद जी काही झालेली आहे ती म्हणजे की सातशे पंचवीस लाख एवढी ही झालेली आहे, म्हणजे की सात कोटी पंचवीस लाख एवढी ही एकूण तरतूद झालेली आहे. आणि या आदेशान्वये जी काही वितरित करण्यात येणार असलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की एकूण शंभर लाख एवढा जो काही निधी आहे, म्हणजेच एक कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की बावीस छत्तीस बावीस शून्य आठ अंगणवाडी बांधकाम अति अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम सत्तावीस लहान बांधकामे यासाठी विद्यमान तरतूद जी काही होती दोन हजार तेवीस ते चोवीसमधील ती म्हणजे की एकूण बासष्ट कोटी दोन लाख चौदा हजार एवढी होती. आणि त्यापैकी शिल्लक तरतूद जी काही आहे ती म्हणजे की बासष्ट कोटी दोन लाख चौदा हजार एवढी ही आहे. आणि त्यापैकी जी काही पुनर्विनियोजनाने जी काही घट केलेली आहे यामधील ती म्हणजे की एक कोटी पन्नास लाख एवढी घट करण्यात आलेली आहे, म्हणजे की एकशे पन्नास लाख एवढी जी काही आहे ती घट ही करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जी काही पुनर्विनियोजनाने जी काही वाढ ही झालेली आहे ती म्हणजे यामध्ये काहीच नाही आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि त्यानंतर पुनर्विनियोजनानंतरची जी काही एकूण तरतूद जी काही झालेली आहे ती म्हणजे की साठ कोटी बावन्न लाख चौदा हजार एवढी ही झालेली आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, यातील जी काही एकशे पन्नास लाख जी काही कमी करण्यात आलेली आहे, घट जी करण्यात आलेली आहे ती वरच्या लेखा शीर्षामध्ये ॲड ही करण्यात आलेली आहे. आणि ही सर्व वाढ आणि घट मिळून जी काही एकूण या शासन निर्णयाद्वारे जो काही या आदेशान्वये जी काही वितरित करावयाचा निधी जो काय आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की शंभर लाख म्हणजेच एक कोटी रक्कम ही या शासन निर्णयाद्वारे ही वितरित केल्या जाणार आहे. चला तर मित्रांनो, समोरील अपडेट आपण सर्व जाणून घेऊयात. आणखी हा शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक अठरा ऑब्लिक चौदा बहात्तर दिनांक दहा एक दोन हजार चोवीस तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक तेरा ऑब्लिक व्यय सहा दिनांक तीस एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करण्यात आला असून याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य दोन शून्य नऊ सतरा एकोणसाठ बा बत्तीस शून्य चार तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा शासन निर्णय डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्हाला ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे तो टाकून तुम्ही डायरेक्टली हा जी आर डाउनलोड हा करू शकता. आणि जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील आपल्या अंगणवाडी सेविका ताईंबद्दलचे तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.